सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा 28 फुटांचा ब्राँझ पुतळा सोमवारी कोसळून पडला. त्यावरून महाराष्ट्रात मोठं राजकारण झालं. विरोधकांच्या हातात आयतं कोलीत आलं. या कोलितानं विरोधकांनी सरकारला चांगलंच ठोकून काढलं. पण त्या पलीकडे जाऊन पुतळा उभारणीचं शास्त्र, त्याबद्दल सरकारी पातळीवरची वर्तणूक, अनास्था आणि अनागोंदी याची परखड चिकित्सा प्रख्यात शिल्पकार भगवान रामपुरे यांनी केली आहे. हे तेच शिल्पकार भगवान रामपुरे आहेत ज्यांनी आद्य शंकराचार्य यांची 108 फुटी पुतळा उभारलाय. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर पोलिसांनी हा पुतळा उभारणारा शिल्पकार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल इंजिनियर चेतन पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या पार्श्वभूमीवर जगविख्यात शिल्पकार भगवान रामपुरे यांनी परखड शब्दात सिंधुदुर्गात शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना नेमकी काय चूक झाली याची चिकित्सा केली आहे. सर्वपक्षीय सरकारांचे त्यांनी वाभाडेच काढलेत. भगवान रामपुरे म्हणतात, सिंधुदुर्गात छत्रपती शिवरायांचा पुतळा अशा प्रकारे कोसळणं ही एक कलावंत म्हणून माझ्यासाठी मान खाली घालायला लावणारी घटना आहे. जेव्हा पुतळ्याची उंची 15 फुटापेक्षा जास्त असते तेव्हा शिल्पकारासोबतच इंजिनियरचं काम देखील महत्वाचं असतं. पुतळ्यातील स्टीलचे रॉड उत्तम दर्जाचे असावेत. पुतळ्याची उंची जितकी जास्त तितका पाया भक्कम असावा लागतो. 108 फुटी शंकराचार्याचा पुतळा करताना आम्ही L&T कंपनीसोबत काम केलं. या पुतळ्यासाठी 80 फूट खोल पाया खणला होता. उंच पुतळा करताना जमिनीचा सर्वे केला जातो. जमिनीत मुरुम किती, खडक किती याचा विचार होतो. भूकंप झाला तर पुतळ्यावर त्याचा परिणाम होऊ नये याचा विचार देखील केला जातो. भूगर्भामध्ये खडक किती, पाणी किती हे सर्टिफाय केल्यावरच काम सुरू केलं जातं. आम्हाला शंकराचार्याचा पुतळा करताना पाया 500 वर्ष काही होणार नाही याची गॅरंटी मागितली होती. तज्ज्ञांनी 700 वर्ष काही होणार नाही हे सर्टिफिकेट दिल्यानंतरच कामाला सुरुवात केली गेली. सिंधुदुर्गात जर 45 किलोमीटर वेगानं वारं वाहत असतील तर त्याचा विचार आधीच व्हायला हवा होता. यात चूक केवळ शिल्पकाराची नाही. शासकीय कामात निविदा मागवतात, जी रक्कम सर्वात कमी त्याला काम देतात. कामाचा दर्जा न पाहता केवळ रक्कम कमी किती हे पाहिलं जातं. म्हणूनच मी महापालिकेचं कुठलंच काम करायचं नाही हे ठरवलं असल्याचं ते सांगतात. 2003 साली मी सोलापुरात झाशीच्या राणीचा पुतळा केला. 2 पायावर असलेला हा पुतळा अजूनही इतकी वर्ष टिकून आहे. नंतर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळाही केला. मात्र बिल देताना महापालिकेत अनेक टेबलांवरून कमिशन मागण्यात आली. या घटनेत ही तीच असण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गामध्ये पुतळा उभारताना 100% भ्रष्टाचार झाला असेल. या घटनेला शासनही तितकंच जबाबदार आहे.
कुठल्याही सरकारला नेहमीच कमी वेळेत पुतळा उभारायची घाई असते. सिंधुदुर्गातील शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी अनुभवी कलाकाराची निवड करणं गरजेचं होतं. 4 ते 5 महिन्यात पुतळा उभारा, आमचे साहेब येणार आहेत, उद्घाटनाला निवडणूक आहे, त्यात जाहिरात करता येईल असा दबाव सगळ्याच पक्षांचे नेते आणतात. कोणाचंही सरकार असलं तरी हेच होत असतं. नेते उद्घाटनाच्या वेळी आधी ठरवतात, नंतर काम देतात. वेळेपूर्वी काम करण्यासाठी घाई करतात. चांगल्या कलावंतांना कुठल्याही पक्षाच्या सरकारचे वाईट अनुभव येतात. त्यामुळे चांगले कलावंत कमी पैशात उपलब्ध होत नाहीत. म्हणून अनुभव नसलेल्या कलावंतांना काम दिलं जातं. यातून निकृष्ट काम तयार होतं. ही सगळी परखड चिकित्सा शिल्पकार भगवान रामपुरे यांनी केली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.